नांदेड शहरातील सोमेश कॉलनी येथील श्री स्वामी समर्थ मंदिर ते देगावपर्यंत गेल्या सोळा वर्षापासून दरवर्षी आषाढी एकादशीनिमित्त दिंडी काढली जाते. त्या अनुषंगाने हीच परंपरा कायम ठेवत याही सतराव्या वर्षी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडीस भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत सहभाग घेतला होता. दिंडीतील भाविकांना ठिकठिकाणी फळांची व्यवस्था करण्यात आली होती. अतिशय आनंदमय वातावरणात ही दिंडी काढण्यात आली.
जय जय स्वामी समर्थ. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण या आषाढी एकादशीनिमित्त या दिंडीचं, सामूहिक दिंडीचं आयोजन केलेलं आहे. दरवेळेस हजार पंधराशे लोक असतात, पण यावेळेस स्वामींची कृपा आहे, कमीत कमी तीन साडेतीन हजाराच्या वरून पब्लिक आहे आणि प्रचंड प्रस प्रतिसाद नांदेडच्या लोकांनी दिलेला आहे. आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल की नांदेडची ही सगळ्यात मोठी दिंडी आहे. याच्यावर मोठी दिंडी नांदेडमध्ये निघत नाही. आज तीन साडेतीन हजार पब्लिक आहे. पुढच्या वर्षी पब्लिक पाच हजारापर्यंत जाईल. आम्ही पंधरा बसेसची व्यवस्था केली होती नेण्यासाठी. आता मी आज तुरंत प- अजून ते पंधरा बसेस वाढवलेल्या आहेत. दरवर्षी आ, म, जे लोकांचा उत्साह वाढत जात आहे आणि पब्लिक अतिशय आमच्यासोबत आनंदी राहते. जागोजागी खाण्याची व्यवस्था केलेली आहे. दिंडीचं हे सतरावं वर्ष आहे आणि आपला आशीर्वाद असाच आमच्यासोबत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.